दोन हजार पंचवीस सव्वीस सालातल्या होत असलेल्या तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आम्ही वेगवेगळ्या जाऊन करतोय अनेक लोकांशी भेटतोय आम्ही ही निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं सर्वसामान्य लोकांना उपलब्ध होईल असा नगरसेवक लोकांच्या सोयीच्या आणि गरजा ओळखून काम करणारा नगरसेवक देण्याच्या दृष्टीनं पावले टाकत आहोत आतापर्यंत आम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून पाच अर्ज भरलेले आहेत येत्या दोन दिवसात आमचे हे अर्ज ऑफलाईनच्या मार्फत भरले जातील त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचाही उमेदवार आम्ही अर्ज भरलेला आहे शिवसेना या निवडणुकीमध्ये तासगावकरांच्या प्रश्नासाठी तासगावातल्या विकासासाठी आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या लेकरांना या नगरपालिकेमध्ये निवडून देण्यासाठी प्रयत्न करत आहे येणाऱ्या निवडणुकीत आम्ही ताकदीनं ही निवडणूक लढवतोय गेल्या विधानसभा निवडणुकीत आम्ही इथं चांगलं मतदान घेतलेलं आहे त्याचबरोबर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही चांगलं मतदान घेतलेलं आहे लोकसभेला सुद्धा आम्हाला म्हणावं तसं मतदान जरी झालं नसलं तरी आमच्या मताचा टक्का या परिसरामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये जी काही गावं आहेत ज्यात शिवसेना घट्ट पायरून उभे त्यातलं तासगाव एक गाव आहे सांगली जत अन्य ठिकाणी जशी शिवसेना लढते सामान्यांच्या प्रश्नावर काम करते या भागातले शहरातले प्रतिनिधित्व करणारे आमचे प्रमोद सावंत आणि सचिन चव्हाण यांच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही नागरिक प्रश्नावर आवाज उठवून वेगवेगळ्या प्रश्नावर मार्ग काढून यशस्वी आंदोलन केलेलं आहे या आंदोलनाच्या शिवसेनेने केलेल्या कामाच्या त्याचबरोबर जनमानसामध्ये शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिपुत्राच्या लढ्याची जी भूमिका आहे ती भूमिका घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय मित्र पक्षांच्या जा बरोबर आमच्या चर्चा चालू आहेत का शंभर टक्के चालू आहेत इतर पक्षातले लोक आमच्या संपर्कात आहेत का शंभर टक्के आमच्या काही लोक विविध पक्षातल्या संपर्कात आहेत येणाऱ्या निवडणुकीमध्ये तासगावकरांची अपेक्षा आहे की तासगाव शहरातच यापूर्वीच नेतृत्व नव्हतं तासगाव शहराचं म्हणून नेतृत्व करणारी माणसं आम्हाला या शिवसेनेच्या माध्यमातून तासगावकरांच्या सेवेत द्यायच्या आहेत आणि आम्ही तासगावकरांच्या या शहरातल्या या शहरातल्या प्रश्नांसाठी झगडणारे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे शिवसैनिक असतील किंवा अन्य पक्षातून काही आमच्याकडे येऊन लढणार असतील यांच्यासाठी आमचे दरवाजे उघडे आहेत आम्ही ठेवलेले आहेत युतीच्या चर्चा आघाडीच्या चर्चा ह्या प्रत्येक पारावर कट्ट्यावर चालत राहतात मात्र शिवसेनेची भूमिका ठाम आहे उद्याच आमचे पक्षाचे एबी फॉर्म तासगाव तालुक्यात सांगली जिल्ह्यात जिथं जिथं निवडणुका चालू आहे तिथं दाखल होतील आणि ते अर्ज आम्ही ऑफलाईनच्या माध्यमातून भारताला ते जोडणार आहोत यासाठी उद्या सकाळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची भेट घेणार आहे आणि शिवसेना ही निवडणूक ताकदीने लढणार आहे आम्ही उमेदवारी देऊन आम्ही दारू मटण्याच्या पार्ट्या देणार नाही पण तासगाव जर टाउन प्लॅनिंग देणार तासगावचा विकास काय असेल त्यांना तासगावचा रखडलेला रोडचा जो प्रश्न आहे त्या बाबतीत बोलणार मुंडेवारीच्या माध्यमात जे सांगली सारख्या शहरात वाटोळ या तासगावचं होऊ नये तासगावला लागून पोलूस सारखं मोठं खेड आता नगर परिषदेत आले तासगाव नगरपालिका पूर्वीपासून आहे पण ह्या गावचा चेहरा बदलायची वेळ आलेली आहे नागरिकांनी सामान्य कुटुंबातील लोकांना संधी द्यावी हजार दोन हजार रुपयांनी पटनाच्या ताटावर आपली किंमत करू नये ही विनंती मी तासगावकरांना करेन आणि शिवसेना ही निवडणूक आहे वेळ प्रसंगी सोबत येतील त्यांना घेऊन नाही येतील त्यांना सोडून आणि आडवी येतील त्यांना तोडून जाण्याची शिवसेनेची भूमिका पक्षातील तुमचं महाविकास आघाडी गार महाविकास आघाडीची चर्चा जिल्हा पातळीवर चालू आहे मात्र नगरपालिका ज्या ज्या ठिकाणी निवडणुका लागलेल्या आहेत त्या बाबतीत काल आमच्या सर्वच पक्षाच्या अगदी शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी आमची काल बैठक सांगलीच्या सर्किट हाऊसला झालेली आहे आमची जी भूमिका आहे ती आम्ही एकामेकासमोर मांडलेली आहे आता ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये नगरपालिका क्षेत्रामध्ये निवडणूक आहेत त्या निवडणुका लढवणार नेतृत्व करणारे जे लोक आहेत ते किती आम्हाला विश्वासात घेतात आणि किती आमच्या बरोबर एकजीवपणे राहतात ही सगळ्यात महत्वाची जबाबदारी आहे आम्ही विधानसभेला त्यांच्याबरोबर होतो लोकसभेला ते आमच्यावर होते का नाही तो त्यांचा प्रश्न आहे मात्र त्यांनी जर चर्चेला बोलवलं तर आम्ही सगळे दरवाजे खुले ठेवले मात्र सन्मानजनक चर्चा असेल तर आम्ही त्यात पुढे जाऊ अन्यथा आम्हाला आमचे रस्ते मोकळे